खूप छान वाटतंय. जिथे सर्व समर्थ तिथे श्री स्वामी समर्थ.
हे छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे सेट भेटतील तुम्हाला.
या स्वामींच्या पादुका आहेत गोल्ड, सगळेजण असे घालतात.
हम्म.
मल्हारी टोप. खूप छान वाटते ही मूर्ती.
त्या मूर्तीच्या साईज नुसार सगळ्या वस्तू आहेत.
वा, काय छान दिसत आहे स्वामी खरं.
स्वामींची गादी सेट आहेत. त्यापेक्षा छोटे घेतले तर साठ रुपये.
साठ.
प्रत्येक मूर्ती
मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट शक्य नाही.
कोणतीही गोष्ट शक्य नाही.
वा.
तीनशे पन्नास रुपयाला आहे आणि मूर्ती बरोबर घेतलं तर चारशे पन्नास रुपयाला
हा, नमस्कार मंडळी, मी तुमची Mumbai Chi Chedva. मी आहे दादर वेस्ट मध्ये आणि माझ्या पाठी तुम्ही पाहताय दादर स्टेशन आहे. दादर स्टेशन पासून तुम्ही अगदी सरळ येत आहे, फुल मार्केटच्या आहेत ना, तुम्हाला जवळ दिसेल कबूतरखाना आणि कबूतर खाण्याच्याच बाजूला लक्ष्मी रेस्टॉरंट आहे. अगदी त्याच्या जवळ असलेलं एक छोटस शॉप आहे, ज्या शॉप मध्ये आपण खास बघणार आहोत स्वामींच्या मूर्त्या, कारण आत्ताच आपला प्रगट दिन येतोय खास स्वामींचा. तर त्यासाठी बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की स्वामींच्या मूर्त्या कुठे मिळतील छान छान, ते मी दादर मध्ये आज एक्सप्लोर करते. तर आपण आता त्या शॉप मध्ये जाऊया. तर हे शॉप आहे छान असं, इथे आपण पाहतोय स्वामींच्या बऱ्याच मूर्त्या आहेत आणि या शॉपचं नाव आहे श्रीराम अगरबत्ती सेंटर. आणि या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. तर आणि ह्या हा जो मार्ग आहे ह्याला जावळे मार्ग ही म्हणतात, तर तुम्ही ते येऊ शकता. तर मी आता व्हिडिओला सुरुवात करते. सुंदर आपल्या स्वामींच्या मूर्त्या आहेत त्या आता आपण पाहूया, वस्त्र पाहूया, अलंकार पाहूया, बरंच काही आपल्याला या स्टॉलवर पाहायला मिळेल. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्टॉलवर आलात ना तर तुम्हाला ओंकार असेल. ओंकार या स्टॉलवर नेहमीच असतो. मी पण ह्याच्याकडनं बरीच खरेदी करते, तर त्याला माहितीये, खास त्यासाठीच मी व्हिडिओ करते. खूप स्वस्त आणि मस्त आपण काही आहे ना आपल्या म्हणजे प्रत्येक बाप्पासाठी इथे तुम्हाला काही ना काही मिळून जाईल. आता ओंकार, आपण व्हिडिओ करतोय खास अं, स्वामी प्रगट दिन येतात आणि स्वामींच्या खूप सुरेख आणि छान मूर्त्या आहेत. तर आम्हाला आहे ना ऍक्च्युली मूर्तीची किंमत सांगत आहे, पण बऱ्याच जणांचं असं असतं की कुठली कुठली क्वालिटी आहे, काय आहे, वॉशेबल आहे नाहीये, तर तेही आपण आता इथे पाहूया.
आहे. छोटे आहेत बघा असे आसन, फार छोट्यापासून मोठेपर्यंत वस्तू भेटतात.
हा, छोटे छोटे. हा, याची काय किंमत आहे?
ते हे छोटे आहेत, हे पन्नास वाले आहेत, हे सगळे पन्नास वाले आहेत.
हा,
हे तीन इंचाचे आहेत, हे दोन इंचाचे आहेत इंचावर.
दोन इंच.
आणि हे सिंहासन आहे, सिंहासन पण छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहेत.
हा, याची काय किंमत आहे?
हे शंभर शंभर रुपये स्टार्टिंग आहे, शंभर, दीडशे, दोनशे, सगळे साईज वर आहेत ते, तीन इंच, चार इंच असं
अच्छा, तिथे पण आहेत तुझ्याकडे बरेच. हा हा, आणि मोठ्यात मोठ्या आहे त्याची काय किंमत आहे?
इंचावर. सगळ्यात मोठ्यात मोठे ह्याच्यापेक्षा अजून मोठे येतात, तुम्हाला पाहिजे तशा साईज वर भेटतील. ते तीनशे, साडेतीनशे, चारशे जसे घेईल तसे वस्तू आहेत, साईज नुसार आहेत.
तसे म्हणजे जशी आपली मूर्ती असेल त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो.
हा, मूर्तीच्या हिशोबाने तुमच्या साईज हिशोबाने भेटतील.
आणि हे स्टिकर आहेत ते आता सगळे.
यांची किंमत सांग मला.
हे दरवाजा लावायचे आहेत सगळे दहा रुपयापासून स्टार्टिंग यायचे. दहा रुपयापासून पाऊल, स्टिकर, स्वस्तिक, पूर्ण दरवाजा, डोअर पट्टी वगैरे ते सगळ्या वस्तू भेटतील.
हा. हा.
सेट वगैरे पाहिजे, सेट वगैरे भेटेल सगळा संपूर्ण.
ह्या माळा आहेत त्या रुद्राक्षाच्या आहेत,
हा, या रुद्राक्षाच्या माळा आहेत पूर्ण संपूर्ण.
पण ओरिजिनल आहेत त्या?
अं, या ओरिजिनल पण भेटतील तुम्हाला, डमी मध्ये पाहिजे डमी मध्ये पण भेटतील, सगळ्या भेटतील ओरिजिनल जसे पाहिजे तसे.
अच्छा, म्हणजे ओरिजिनल असतं त्याचं सर्टिफिकेट असतं.
हा, ओरिजिनल भेटणार की त्याच्यात तुम्हाला सर्टिफिकेट हवं असेल त्याचं सर्टिफिकेट पण भेटेल असं.
हा, सर्टिफिकेट. आणि ह्या मोत्याच्या ज्या मोठ्या माळा आहेत, आता बरेच जण मी बघितलं तुझ्या स्टॉल वर घेतात आहे, त्याची काय किंमत आहे?
मोती हे शंभर रुपये, ऐंशी रुपये असे स्टार्टिंग आहे त्याच्या, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे प्रत्येक वस्तूची, छोट्यापासून मोठे.
हा
सिंगल स्वामींची माळा हवी असेल मोतीवाली सिंगल स्वामींची माळा पण आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्या साईज भेटतील तुम्हाला.
हा हा सगळ्या साईज आहे.
हा,
ही पण खूप सुंदर आहे माळ. तीन पदरी आहे ना का चार? चार पदरी.
संपूर्ण सेट आहेत बघा.
हा
हे छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे सेट भेटतील तुम्हाला.
हा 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 मोत्यामध्ये.
हे स्टोन मध्ये आहेत आणि हे नॉर्मल मध्ये आहेत, हे मोत्यामध्ये आहेत. जसे पाहिजे असेल मोर मुकुट मध्ये, सिंपल मध्ये, असे कलर्स डिझाईन वगैरे पाहिजे तसे तुम्हाला अलग अलग कलर नुसार भेटतात त्या.
आणि याच्यात कलर्स ही मिळतील आपल्याला. अच्छा
असं. आणि सिंगल मुकुट पाहिजे, मोर मुकुट.
अच्छा, ह्याच्यात थोडं मला वेगळं पॅटर्न वाटतंय, हे काय आहे ते पण सांग.
हम्म. हे मुकुट आहे, मुकुट आहे हे तुम्हाला सगळ्या देवांसाठी असते. प्रत्येक देव, प्रत्येक देवासाठी तुम्ही घेणार समजा एक हे, हे सिंगल देवासाठी घातलं जातं मुकुट, हार आणि दोन कानातले.
पण ह्याच्यात आणि ह्याच्यात डिफरंट पण आहे. हम्म.
आणि हे तुम्हाला घेतलं तर कृष्णासाठी आहे. हे मुकुट घेतलं, हे छत्री आहे, हे बासुरी आहे, हे दोन हातातले आहेत आणि हे कानातले आहे.
कृष्णासाठी. अच्छा, म्हणजे कृष्णा कृष्णासाठी पण सेट आहे, स्वामींसाठी पण.
हे सगळं कृष्णाचा सेट आहे. स्वामींचा सेट पाहिजे, स्वामींना सेट. हा, सगळ्या प्रत्येक देवासाठी तुम्हाला त्या वस्तू भेटणार असं. स्वामी, गणपती, कृष्णा, सगळ्या देवांसाठी.
हा खूप छान आहे सेट, आपण इथे पाहतोय, खूपच छान आहे. या स्वामींच्या पादुका आहेत गोल्ड आणि सिल्वर मध्ये. ह्याची काय किंमत आहे ओंकार?
ते चाळीस रुपयाला.
चाळीस रुपयाला. पण हे कसं आहे तू अं, म्हणजे साईज वाईज आहे अजून?
सगळे साईज वर असते, छोट्यापासून मोठ्यापर्यंत भेटतात त्या वस्तू.
हा हा
मुकुट वगैरे पाहिजेत, मुकुट वगैरे पण आहे साध्यामध्ये, फेट्यामध्ये, जसे तुम्ही मुकुट वगैरे घेणार तसे आहेत.
हा कसा आहे मुकुट?
हा घेतला ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. वाव, छान आहे हे, खूपच छान आहे.
ते सगळं साईज वर आहेत.
आणि वेगवेगळ्या साईज आहेत त्याचे.
हा, छोट्यापासून मोठ्यापर्यंत नऊ इंच, बारा फुटाची, एक फुटाची मूर्ती जशी असेल त्या हिशोबाने सगळे आहेत.
हा.
अशा कानटोप्या वगैरे पाहिजेत.
अच्छा, अशा कानटोप्या पण आहे. याच्यात आपल्याला कलर्स ही मिळतील ना?
कलर्स, अशी मल्हारी टोपी पाहिजे, मल्हारी टोपी आहे बघा, या सगळे मल्हारी टोपी.
ओ अच्छा, हल्ली सगळेजण असे घालतात मल्हारी टोपी.
हम्म. आणि ही कान टोपी आहे,
हम्म. याच्यात साईज ही मिळेल ना?
ही स्वामींची कान टोपी आहे. याच्यामध्ये पण साईज नुसारच सगळ्या वस्तू भेटतात. असं हे कान टोपी आहे स्वामींची, हे बघा अशी.
एक घाल आपल्या स्वामींना. वा, छान आहे.
अशी साईज नुसार सगळ्या कानटोपी, वस्त्र जसे पाहिजे तुम्हाला तशा वस्तू सगळ्या साईज नुसार भेटतात.
अच्छा, ओके. साईज पण मोठी लहान सगळी. आणि यांची किंमत पण मला सांग, मोठ्यांची लहानची.
छोटी घेतली दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे बघा.
ही छोटी ही दीडशे रुपये.
हा, दीडशे रुपयाला. ह्याच्यापेक्षा थोडी मोठी घेतली असे
हा,
ही दोनशे पन्नास रुपयाला आहे. नऊ इंचाचे या मूर्तीचे आहे.
या मूर्तीची
हा, आणि छोटी घेतली ह्या मूर्तीची येते दीडशे रुपयाला येते.
दीडशे रुपयाला.
सहा इंचाचे आहे. त्यापेक्षा छोटी पाहिजे छोटी पण आहे वगैरे.
अच्छा, आणि कलर्स ही मिळतील.
बाकी छोटे हा colours red, orange, yellow, pink चार कलर येतात त्याच्यामध्ये. ब्ल्यू
हे खूप छान वाटलं मला. हे एका मूर्तीला घालून दाखव ना, म्हणजे कसं वाटतंय ते आपल्याला कळेल. खूप छान वाटते ही मूर्ती. आणि घंट्या आहेत ना छोट्या छोट्या.
पडली. हम्म मोठी येते, खाली सरकले
हा, तर छान आहे. म्हणजे अशामध्ये पण तुझ्याकडे
अशी आहे वगैरे. कान टोपी वगैरे पाहिजे तशी पण आहे बघा.
हा, ही मोठी आहे ना कानटोपी.
हम्म त्या मूर्तीच्या साईज नुसार सगळ्या वस्तू आहेत.
वा, काय छान दिसत आहे स्वामी, खरंच खूप छान. आणि वस्त्र आपल्याला,
वस्त्र वगैरे पाहिजे वस्त्र वगैरे दाखवतो.
हा ते पण दाखव. अजून मला आसन वगैरे सगळं आहे तुझ्याकडे बसण्यासाठी स्वामींसाठी.
स्वामींची गादी सेट आहेत.
हा.
अं, ही छोट्यापासून ह्या तीन इंचाच्या मूर्तीपासून बसणार, त्या मूर्तीपासून ते मोठ्या मूर्तीपर्यंत तुम्हाला पाहिजे तशा मूर्ती त्या साईज नुसार तुम्हाला गादी सेट भेटेल.
हा,
सिंगल लोड गादी पाहिजे, सिंगल लोड गादी पण आहे.
आणि याच्यात कलर्स ही बरेच आहेत ना.
याच्यामध्ये चार कलर भेटणार, रेड, ऑरेंज, येलो, पिंक. ते सिंगल लोड आहेत. सिंगल लोड हवे असतील सिंगल लोड पण आहे. अलग अलग ठेवू शकता.
अच्छा, मला एक पहिलं सांग ह्याची किंमत काय? साईज
ही नॉर्मल आहे, ही नॉर्मल आहे तुम्हाला चाळीस रुपयाला येणार.
चाळीस रुपयाला.
हम्म. आणि हे हे पूर्ण ह्याच्यामध्ये दीडशे रुपयाला स्पंज मध्ये आहेत, फॉर्म मध्ये आहेत.
आ- हा.
स्पंज जाड येतो तो, ते तुम्हाला दीडशे रुपयाला येणार.
हम्म. दीड.
दीडशे पासून स्टार्टिंग आहे, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे असे आहेत साईजवर.
आणि हे जे लोड आहेत ते?
लोड पण तसेच साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे, साठ, ऐंशी, एकशे वीस सगळं साईज नुसार आहे.
अच्छा, म्हणजे तू डिझाईन वर देणार की कसं साईज वर आहे?
वस्तूवर साईजवर आणि क्वालिटीवर वस्तूवर भेटणार असं आहे.
मग ह्याची किंमत काय सांगितली तू?
ही ऐंशी रुपये, ह्याच्यापेक्षा छोटे घेतले तर साठ रुपये.
साठ.
प्रत्येक मूर्तीच्या साईजनुसार त्या वस्तू आहेत.
वस्तू. आता समज माझी हे मूर्ती आहे, तर या मूर्तीसाठी कुठले होतील?
याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ही पण बसते, त्याच्यापेक्षा मीडियम बसवली ते पण बसतात, ते साठ रुपयाला येणार.
हा.
ते मोठे आहेत, हे ऐंशी रुपयाला आहेत. वीस रुपयाचा फरक आहे प्रत्येक वस्तू.
अच्छा, फरक आहे. हो. आणि कृष्णांचे पण तुझ्याकडे सगळं वस्त्र वगैरे आहेत देवीचे,
हा, कृष्णाचे, देवीचे, जोडीच्या देवीचे, विठ्ठल रुक्मिणीचे, सगळ्या देवांचे वस्तू भेटतात साईजनुसार.
सगळ्या देवांचे वस्त्र आहेत.
हा, छोट्यापासून मोठ्यापर्यंत, छोट्या मूर्तीपासून तुम्हाला मोठ्या मूर्तीपर्यंत सगळ्या देवांचे वस्त्र भेटतात. धोती, हा धोती, साडी येते, त्यांचा पूर्ण सेट वगैरे भेटतो असं.
यांचे पण वस्त्र आहेत. पण यांची अ, किंमत काय असेल वस्त्राची?
वस्त्र ऐंशी, एकशे वीसच ते सेट असतात त्यांचे.
आता तुझ्याकडे अवेलेबल आहेत का?
आहे आहे आहे.
मला दाखव ना त्याचं पण एक. हा.
विठ्ठल रुक्मिणी, राधाकृष्ण जे दोन्ही जेवढे जोडीचे मूर्ती असतात त्यांना हे घातले जातात. पूर्ण सेट आहे.
हा.
एका साईडला धोती येते आणि ही देवीची साडी आहे.
अच्छा, साडी.
ही धोती आहे, ही साडी आहे. हा, वरचे हे गळ्यातले ओढणे आहेत त्यांच्या, हे शेला आहे धोतीवरचा आणि हे दोघांच्या हातातले आहेत. पूर्ण मूर्तीचे सेटच येतो. वस्त्र घेतले तर सेट नुसार येणार असे.
हा. अच्छा, हे वरून असं ओढणी, डोक्यावरती पदर म्हणून वापर.
आणि ही देवीची ओढणी. हा हा पदर सगळं सेट येणार, सेट नुसार वस्तू भेटणार.
हा, हा पूर्ण सेट आहे. आणि याची काय किंमत आहे?
आणि याच्यामध्ये हे छोट्यापासून मोठ्यापर्यंत ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे, ते मोठेपर्यंत जेवढी तुम्ही साईज घेणार अडीच तीन फुटापर्यंत वस्तू भेटतात.
म्हणजे तू सांगितलं त्याप्रमाणे.
हा, जेवढ्या मोठ्या मूर्ती असतील अडीच तीन फुटाच्या त्या साईज पर्यंत भेटतात तुम्ही. काही तसे कलर आहेत, orange, red, yellow, pink.
हा, साईज वाईज ही आपल्याला मिळून जाईल.
हम्म असे फेटे आहेत बघा, अलग अलग डिझाईन मध्ये आहेत.
वा छान.
हे पगडी टाईप मध्ये आहेत, हे तुरे टाईप मध्ये आहेत. जसे तुम्ही लावाल तसे आहेत. हे पगडी टाईप मध्ये लावणार असे येणार.
अच्छा,
हे पगडी टाईप मध्ये पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे, छोट्यापासून मोठ्या.
आणि किंमत काय आहे?
हे वेल्वेटचे फेटे आहेत, ह्याच्यामध्ये सिंपल पण येतात, तीस रुपयाला भेटणार. साधेवाले नाहीत, हे पूर्ण वेल्वेटचे आहेत आणि एकदम सुंदर वस्तू, टिकाय पण वस्तू चांगल्या आहेत.
वेल्वेटचे.
स्वामींची नेमप्लेट आहे, हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. हे छोट्यापासून तुम्हाला जसे हवे असेल, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य शक्य करतील स्वामी, जशी पाहिजे असेल तशी तुम्हाला किंवा तुमच्या नावाची बनवून हवी असेल स्वामींच्या याच्यावर ती पण भेटेल तुम्हाला अशामध्ये.
हा, खूप छान आहे. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात जातो. श्री स्वामी समर्थ. वा छान आहे. ही पण खूप छान आहे. आणि किंमत काय आपल्याकडे?
किंमत ही स्टार्टिंग आहे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे, ऐंशी, एकशे वीस. आणि जेवढे तुम्हाला पाहिजे तुमच्या घराच्या डोअरला तुमच्या नावाची साईज वगैरे बनवून पाहिजे त्या हिशोबाने आम्ही बनवून देतो सगळ्या वस्तू वस्तू.
त्या हिशोबाने तुम्ही देता ना?
हम्म.
आणि याच्यात बऱ्याच आहेत आपण पाहतोय तर, आणि कलर्सही आहेत वेगवेगळ्या ह्याच्यात.
हा, ह्यात
पण हे काय मटेरियल आहे?
हे साधेमध्ये वुडन मध्ये आहेत, साधेमध्ये वुडन मध्ये लाकडामध्ये जशी पाहिजे तुम्हाला तशी वस्तू भेटणार. ते प्लास्टिक मध्ये जशी पाहिजे तशी भेटेल.
अच्छा, हा, हे काय मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट शक्य नाही.
कोणतीही गोष्ट शक्य नाही
वा छान आहे, खूप छान आहे नेम प्लेट सर्व.
काय. आणि ही आता नवीनच आलेली जी पट्टी आहे बघा, जिथे सर्व असमर्थ तिथे श्री स्वामी समर्थ.
हा, स्वामी समर्थ.
हा
वा खूप छान आहे ही. आणि ही वुडन मध्ये मला वाटतं लाकडात आहे.
हम्म हम्म.
खूप छान वाटतंय. जिथे सर्व असमर्थ तिथे श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर लिहिलंय हे.
आणि याच्यापेक्षा तुम्हाला ज्या तुमच्याकडे आहेत फोटो वगैरे त्या हिशोबाने पण आम्ही बनवून देतो असं.
हा, ते आपण तुम्ही बनवून देता. अच्छा, आता ह्या आपल्या स्वामींच्या मूर्ती आहेत. हे काय मटेरियल आहे?
हे हा, हे वॉशेबल आहे सगळं, मार्बल सिरॅमिक मिक्स असते त्याच्यामध्ये.
जसं वॉश करू शकतो कसं?
तुम्ही धुवून वगैरे रेग्युलर धुवायसाठी धुवून वगैरे रेग्युलर यूज करू शकता, ते रोज अभिषेक वगैरे करू शकता, त्याला काय नाही.
हा हा, अच्छा, आता हे वटवृक्ष आहे.
वटवृक्ष पण साईज वर आहे बघा, छोट्या तीन इंचापासून दोन इंचापासून मूर्तीच्या साईज नुसार तुम्हाला वटवृक्ष भेटतील.
वटवृक्षामध्ये
छोट्यापासून मीडियम पासून मीडियम मोठी साईज पाहिजे मोठ्या साईज पर्यंत भेटते.
हा हा, हे सर्व
जेवढी मोठी तुमची मूर्ती असेल त्या हिशोबाने आम्ही झाडं बनवून देतो. जेवढ्या मूर्तीचे हिशोब साईज असेल त्या हिशोबाने भेटतील.
त्या हिशोबाने. आणि आता यंत्र पण आलेत माहितीये ना, श्री स्वामी समर्थ वगैरे कंटिन्यू चालत राहतात.
हा
मंत्र आपण घरात जप करतो तसं तेही तुझ्याकडे आहे ना?
हा, श्री स्वामी समर्थ जप आहे बघा.
हा
हे पूर्ण संपूर्ण तारक मंत्र आहे. याच्यामध्ये स्वामींचा जप येतो, स्वामींचा तारक मंत्र येतं आणि दिगंबरा दिगंबरा याच्यामध्ये तीन येतात.
हा,
स्वामी फक्त स्पेशल स्वामींचा आहे, बाकी तुम्हाला अलग देवांचे पाहिजे तेही भेटतील सगळ्या देवांचे.
तीन आहेत. स्वामी. हा, ते पण किंमत काय याची?
हे तुम्हाला साडेतीनशे रुपयाला येणार, तीनशे पन्नास रुपयाला भेटेल.
तीनशे पन्नास रुपयाला. अच्छा, पण अ, काय क- आता समज मी घेऊन गेली, काय खराबी वगैरे झाली तर त्याचं चेंज करून मिळणार.
तर तुम्हाला चेंज करून देणार, त्याला काय टेन्शन नाही,
पण कधी कधी तसाही प्रॉब्लेम होतो, तुला माहिती आहे, ते यंत्र आहे, आपण नाही बोलू शकत.
चेंज करून भेटतं, त्याचं काय नाही असं आहे. त्याच्यामध्ये फ्यूज असते ना, फ्यूज उडले डायरेक्ट प्लग मध्ये, कोणाच्या प्लग मध्ये सर्किट झालं ना ते डायरेक्ट प्लग मध्ये ते फ्यूज सोडून हा.
हा, कारण असे प्रॉब्लेम तुझ्याकडे आलेत म्हणून मी तुला डायरेक्ट विचारलं. खूप छान आहे, स्वामींच्या बऱ्याच मूर्त्या आहे. आम्हाला आता एक अ, स्वामी प्रकट दिन येतात आहे, अ, तर मला आहे ना थोडी किंमत पण सांग, अ, वटवृक्ष आणि स्वामींची, आणि फक्त स्वामींची पण सांग.
ही बघा, ही सहा इंचाची मूर्ती आहे, सिंगल सहा इंचाची मूर्ती आहे. मूर्ती सिंगल घ्यायला गेला तर पाचशे रुपयाला येणार. आणि पूर्ण सेट तुम्ही जर घेतला, असा पूर्ण सेट घेतला सोळाशे रुपयाला आहे.
हा.
पूर्ण सेट सहा इंचाची मूर्ती आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे. हा छोटी मूर्ती आहे, त्याच्यामध्ये सिंगल झाड घेतलं तर तीनशे पन्नास रुपयाला आहे आणि मूर्ती बरोबर घेतलं तर चारशे पन्नास रुपयाला आहे.
हा, अच्छा.
छोटी साईज आहे, तीन इंचाचे आहे.
हा.
त्याच्यामध्ये चार इंचाचे, तीन इंचाचे संपूर्ण मूर्ती बसते, दोन मूर्त्या बसतात बघा, एकामध्ये दोन साईज बसतात. त्याच्यावर मध्ये घेतलं तर साडेपाचशे रुपयाला आहे पूर्ण सेट.
आणि हे जे अ, झाड आहे ते आपण ओल्या फडक्याने वगैरे पुसू शकतो ना, म्हणजे धूळ वगैरे बस
हा, ओल्या फडक्यान वगैरे पुसू शकता, काय होत नाही त्याला. बाकी लाइटिंग वगैरे अटॅच त्याला डायरेक्ट आहे.
डायरेक्ट. आणि बघ, मी अशा वटवृक्ष घेतलं, ही मूर्ती घेतली, त्याच्याबरोबर ह्या जो तू पूर्ण सेट दिलाय त्याची वेगळी प्र- किंमत असेल,
हा, इथे हा जेवढ्या स्वामींच्या वस्तू आता संपूर्ण तुम्हाला वस्त्र वगैरे, शाल वगैरे अलग अलग पद्धतीचे घ्यायचे असतील, डिझाईन वगैरे पाहिजे अलग अलग तसे पाहिजे घालून तुम्हाला ते सेट नुसार तुम्हाला देणार वस्तू पाहिजे तशी.
तसं देणार ना?
हम्म.
हं, चालेल. म्हणजे तुझ्या स्टॉलवर दहा रुपयापासून वस्तू मिळून जातात, तर मग आपण घेऊ त्याप्रमाणे ना.
सिंगल वस्त्र आता हा हा वस्तू घ्याल तशी. आता हे बघा, हे स्वामींचे वस्त्र आहेत, सहा इंचाच्या मूर्तीचे, सगळे आपले रेग्युलर पद्धतीचे वेगळे येतात, हे तर नवीन पद्धतीचे येतात, शाल टाईप मध्ये आहेत,
हा. हा,
टोपी येते आणि शाल येते अशी.
बरोबर बसली एकदम. मग याच्यावर आपण आपल्याप्रमाणे अशी माळ किंवा काय पाहिजे ते आपण घेऊ.
माळ वगैरे सिंगल रुद्राक्षाची माळ वगैरे स्वामींना जसे पाहिजे तसे तुम्ही टाकू शकता.
हं. अं, तर ओंकार, तुझ्या स्टॉल खूप छान आहे आणि खूप छान मूर्त्या आहेत स्वामींच्या. आणि हे कुठे लांब नाही, तुम्ही समोर बघताय दादर स्टेशन आहे. फुल मार्केटच्या पुलाखालना तुम्ही सरळ आला तर जवळच मी तुम्हाला सांगितलं श्री लक्ष्मी रेस्टॉरंट आहे, त्याच्या बाजूला हे याचा छोटासा स्टॉल आहे, राम अगरबत्ती सेंटर म्हणून. नक्की व्हिजिट करा. ह्याच्या स्टॉलवर अगदी दहा रुपयापासून तुम्हाला सर्व अ, वस्तू मिळतील. त्याशिवाय ह्याचा जो टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. आणि तुम्हाला नक्कीच आवडल्या असेल छान छान आपल्या स्वामींच्या मूर्त्या, तर अशा मूर्त्या घ्यायच्या असतील तर नक्की व्हिजिट करा या स्टॉलला. धन्यवाद.